बार्शी तालुक्यात एकूण गावे 130 आहेत. त्यामधील 44 गावे हागणदारी मुक्त झालेले आहेत. उर्वरित गावे 86 आहेत. येत्या 15 सप्टेंबरपर्यंत गावे आणि बार्शी तालुका हागणदारी मुक्त करणार. प्रत्येकी शौचालयाला 12,000 रुपये अनुदान मिळणार. गावागावात संवाद गट निर्माण केला आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षक, आरोग्य विभागातील कर्मचारी, पशुसंवर्धनाचे कर्मचारी, अंगणवाडीचे सेविका यांची टीम गावातील पालकांना शौचालय बांधण्यासाठी प्रवृत्त करणे. आतापर्यंत बार्शी तालुक्यात 35,000 लोकांनी शौचालय वैयक्तिक बांधले आहेत, तर राहिलेले शौचालय 12,500 आहेत. ते 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. पंचायत समितीकडे 1.5 कोटी रुपये शिल्लक आहेत, अशी माहिती बार्शीचे गट विकास अधिकारी प्रमोद काळे यांनी माहिती दिली.
13,000 लाभार्थ्यांनी शौचालयाचं बांधकाम करण्यासाठीचं नियोजन पंचायत समितीच्या पातळीवरून झालेलं आहे. यासाठी ज्या हागणदारीमुक्त झालेल्या ग्रामपंचायती आहेत त्या वगळून, म्हणजे या तालुक्यामध्ये एकूण 130 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी 44 ग्रामपंचायती हागणदारीमुक्त झालेल्या आहेत आणि उर्वरित 86 ग्रामपंचायती येत्या 15 सप्टेंबरपर्यंत हागणदारीमुक्त करायच्या आहेत. त्यासाठीचं नियोजन झालेलं आहे.
प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, Mahalive TV, Barshi.